नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
Jeevandeep Educational Institution is an educational institution that provides quality higher education in rural and tribal areas. The admission process has started for Jeevandeep College in Govalle, Khardi and Masa. In this college, there are branches for arts, commerce and science. Contact us now. Jeevandeep College, Govalle, Taluka Kalyan, eight one zero eight double five nine five double six nine six one nine one double eight double five eight. Jeevandeep College, Khardi, Taluka Shahapur, double nine two three double nine two three nine zero. Jeevandeep College, Masa, Murbad, nine one three zero five eight zero triple one.
Shiv Sena विधानसभा क्षेत्र प्रमुख व माजी नगरसेवक निलेश शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त कल्याण पूर्व विधानसभा समन्वयक प्रशांत काळे व माजी नगरसेविका माधुरी काळे यांच्यामार्फत व ह्यांच्या आयोजनाने मोफत शासकीय दाखले वाटप शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. माधुरी प्रशांत काळे यांच्या जनसंपर्क कार्यालयात आयोजित करण्यात आलेल्या शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. सदरील शिबिरामध्ये डोमेसाईल सर्टिफिकेट, उत्पन्नाचा दाखला, स्थानिक रहिवासी दाखला, ज्येष्ठ नागरिक ओळखपत्र आदींचा लाभ विद्यार्थ्यांनी व नागरिकांनी घेतला. सदरील शिबिरामुळे वेळ, त्रास व पैसा वाचला, काम सुलभतेने झाले असे मत शिबिराचा लाभ घेणाऱ्यांनी यावेळी व्यक्त केला. शिबिर यशस्वीतेसाठी दिलीप कोल्हे, शहाजी डोंगरे, शंकर मुटकेकर, गणेश काकड, वासुदेव कदम, प्रदीप तांबे, पप्पू निळे, राम कोळेकर, प्रवीण नाईक, अनिकेत गायकवाड, विशाल वाघमारे, सुरेखा बनसोडे, प्रवीण कीर, संजय परब, ज्योती आणेराव, मीना वीर, स्मिता क्षीरसागर आदी कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला आघाडी व युवा आघाडी ह्यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
गेले अनेक वर्षापासून दहावी बारावीचे रिझल्ट लागले की मुलांना वेगवेगळ्या ठिकाणी महाविद्यालयीन प्रवेशासाठी दाखल्याची गरज लागते आणि मग त्यावेळी व्यावसायिक अभ्यासक्रमाला प्रवेश घेताना या दाखल्याची गरज असताना त्यावेळी वेळेवर विद्यार्थ्यांना दाखले मिळत नाहीत किंवा तहसीलदार ऑफिस, कलेक्टर ऑफिस या ठिकाणी प्रचंड गर्दी असते आणि त्यावेळी मुलांना खूप त्रास सहन करावा लागतो. त्याच्यातून त्यांना मदत व्हावी म्हणून अनेक गेल्या अनेक वर्षापासून जून जुलै महिन्यामध्ये आम्ही शासन आपली दारे या पद्धतीने तहसीलदार ऑफिसचे सर्व कर्मचारी, सेतूचे कर्मचारी या ठिकाणी येतात. या ठिकाणी विद्यार्थ्यांचे आपण अर्ज भरून ऑफलाईन ऑनलाईन घेतले जातात आणि त्यानंतर त्यांना दाखले वाटप केले, हे संपूर्ण मोफत केलं जातं. यावर्षी अजून एक उपक्रम आहे जो म्हणजे शासनाच्या विविध शासकीय योजना आहेत. यासाठी महिलांना जसं मा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे किंवा युवा प्रशिक्षण योजना आहे, अशा अनेक योजना या गेल्या दोन महिन्यामध्ये शासनाने नवीन आणलेल्या आहेत. त्यासाठी या दाखल्याची आवश्यकता आहे आणि त्या लोकांना या शिबिराचा दोन दिवसामध्ये दीड हजार पेक्षा जास्त विद्यार्थी याचा लाभ घेतात. यावर्षी विद्यार्थी तर घेतीलच, पण त्याबरोबर नागरिक, महिला यांनाही त्याचा मोठ्या प्रमाणात लाभ होतो.
हे नंबर कार्यालयात का आलेला आहात?
तर इथं साहेबांनी दाखले वाटपचा कार्यक्रम फार मोठा छान प्रमाणात केलेला आहे. विद्यार्थ्यासाठी ह्याचा फार मोठा फायदा होणार आहे, त्यासाठी आम्ही इथे आलेलो आहे. प्रशांत काळे साहेब विविध योजना राबवत असतात, त्यातून त्यांनी सर्व दाखल्या वाटपचा कार्यक्रम केलेला आहे.
हां.
हा फार छान आहे. विद्यार्थ्यासाठी, सर्व पालकासाठी हा फार आनंदाची बातमी आहे. त्याच्यामुळे पटकन सर्व दाखले भेटून मुलांची सर्व कामं व्यवस्थित होतील.
प्रशांत काळे सरांनी जे इथे शिबिर भरवलं आहे, त्यामुळे आमचं काम अजून सोपं झालं आहे. आता कॉलेजच्या ॲडमिशनसाठी डोमासाईल वगैरे हवं होतं, ते आम्ही इथल्या थ्रूने घेतो, त्यामुळे thank you.
हां. हां.
दरवर्षीप्रमाणे आपल्या माधुरीताई मॅडमच्या इथे दरवर्षी शिबिर भरवलं जातं आणि त्या शिबिरामध्ये उत्पन्नाचा दाखला, आधार, रेशन हे सर्व फ्रीमध्ये उपलब्ध करून देतात.
हं.
हजारो संख्येने महिला येतात, त्याचा लाभ घेतात. आम्ही कार्यकर्ते त्यांचे सहकारी त्यांना साथ देतो.
करणार.
आमच्या मॅडमचं सगळीकडे आताच त्यांनी हे अगोदर ह्याचा लाभ दिला. कसला लाभ दिला तर हजाराच्या संख्येने वाटले, सर्वांनी भरले फॉर्म. आणि असे काही ना काही मॅडम करतच राहतात. शिलाई मशीन तर ते आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी तर वाटले, पण आपल्या मॅडम माधुरी ह्या सर्वांच्या लाडक्या आहेत आणि त्या त्यांच्या आज त्या नाही आहेत, आज त्या शाळेत गेल्या, नाहीतर त्यांच्याबरोबर आम्ही असतोच आणि हे आमचं सहकार्य त्यांच्या.
हां. बरं, काय सांगाल आज तुम्ही तर कशाकरता आला आहात?
मी इथं कार्यकर्ते आहे आणि सगळ्यांना हेल्प करण्यासाठी इथे आले.
हां.
आज इथे शिबिर आहे सगळ्या याचं उत्पन्नाचा दाखला वगैरे.
हां. बरं. हं.
कार्यकर्तेच आहोत <laughs> आम्ही मॅडमच्या कार्यकर्तेच आहोत आणि त्या नसल्या की आम्हाला त्यांचं सहकार्य करतो त्यांच्याबरोबर.
कार्यकर्तेच आहे आम्ही, पदाधिकारी कार्यकर्ते.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.